तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला कॉल आला होता इंदिरानगर पुण्यनगरीमधून. चला मित्रांनो, बघू आपण आज कुठला साप भेटतो आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी सांगितलं आपल्याला या कपाटाखाली साप आहे. तर मी बाहेर काढू मित्रांनो, तर बघू कुठला साप आहे आपण.
तिकडंच फिर, तिकडेच जा, तिकडे तिकडेच.
याचं नाव काय?
तस्कर आहे.
तस्कर.
हा, इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक म्हणते त्याला. हा, कॉमन ट्रिंकेट.
आमच्या इथे पण कॉमन ट्रेट निघाले होते दोन. आमच्या गॅलरीत होते ते. याची शेपटी तुटलेली.
हा, टेल कट आहे.
जखमी येतो.
हळद वगैरे आहे का?
तर बघू शकता मित्रांनो, याची शेपटी कट झालेली आहे.
हळद वगैरे आहे का?
तर आपण तिथं थोडीशी हळद लावून थोडंसं ट्रीटमेंट करू याची मित्रांनो. आणि मग ह्याला नंतर उद्या सकाळी ह्याला एकदम राहत्या घरांपासून लांब रिलीज करणार आहोत मित्रांनो.
झाकण.
तर बघू शकता मित्रांनो, आपण ह्याला राहत्या घरांपासून लांब आणलेलं आहे आणि इकडे जंगलामध्ये त्याला रिलीज करतो आहोत.